अतिशय हिरवीगार आणि टम्म फुगलेली पालकपुरी कशी बनवायची हे आज आपण बघूया. हे बघा, या इथे तुम्ही बघू शकता पालकपुऱ्या अतिशय सुंदर झालेल्या आहेत, अगदी टम्म फुगलेले आहे. खूप सोपी कृती आहे, अगदी 15 ते 20 मिनिटात सुंदर अशी पालकपुरी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका पॅनमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी व्यवस्थित गरम झाल्यावर त्यात स्वच्छ धुतलेला पालक घालायचा आहे. इथे साधारण मध्यम आकाराची एक पालकाची जुडी मी घेतलेली आहे. 2 मिनिट झाकण ठेवून पालक फक्त ब्लांच करायचा आहे, ओव्हरकुक करायचा नाही आहे. लगेचच आपल्याला पालक थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे पालकाचा हिरवा रंग टिकून राहतो. त्यानंतर आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्लांच केलेला पालक, थोड्या हिरव्या मिरच्या आणि काही लसूण पाकळ्या घालून मिक्सरला याची बारीक पेस्ट फिरवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पालकाची छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे. ही एका ताटलीत मी आता काढून घेणार आहे. आता या पालकाच्या पेस्टमध्ये आपल्याला जेवढी मावेल तेवढी कणिक घालून घ्यायची आहे. इथे मला 2.5 वाटी कणिक लागलेली आहे. सोबतच मी 3 ते 4 चमचे डाळीचं पीठही वापरलेलं आहे. डाळीच्या पिठामुळे पुरीला छान खुसखुशीतपणा येतो. त्यातच आता आपण हिंग, धनेजिरे पूड, मीठ घालायचं आहे. सोबतच पांढरे तीळ घातलेले आहेत. 1 छोटी पळी तेल घालायचं आहे आणि आपल्याला या मिश्रणाचा घट्टसर गोळा भिजवायचा आहे. पाणी बिलकुलही मी इथे वापरलेलं नाही आहे. हे बघा, घट्टसर गोळा भिजवल्यामुळे पुऱ्या तेलकट होत नाही, छान फुगतात. आता आपल्याला 10 मिनिटांसाठी हा गोळा व्यवस्थित भिजू द्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गोळा पुन्हा एकदा एकसारखा करून घेऊया आणि यापासनं पुऱ्या तयार करून घेऊया. तुम्हाला जर पुऱ्या अजून चटपटीत बनवायच्या असतील तर यामध्ये तुम्ही पीठ भिजवताना चाट मसाला किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता. या इथे मी आता या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते आणि पुरी आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी लाटायची आहे. कुठेही तिच्या कडा जाड किंवा पातळ अशा ठेवायचे नाही आहेत, अगदी एकसारख्या लाटायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. हे बघा, अशा पद्धतीने आता मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तेल एकीकडे गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच पुरी त्यात सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय अशी ठेवायची आहे, म्हणजे पुरी छान फुगते. हे बघा, आता आपल्या छान टम्म फुगलेल्या हिरव्यागार अशा पालकपुऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही चटणी किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा अगदी अशीसुद्धा ही पालकपुरी खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी आपल्या घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर अशी पालकपुरी तयार आहे.